नमस्कार, मी Jalindar Lanke Patil, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण मतदारसंघ रचनेमध्ये जो काही ग्रामीण भागावर अन्याय झालेला आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. भारत देशात 6,49,481 इतकी गावे आहेत आणि 7,933 इतकी शहरं आहेत. महाराष्ट्र राज्यात 43,000 इतकी गावे आहेत आणि 955 इतकी शहरं आहेत. महाराष्ट्र राज्यातील 43,000 गावांसाठी 180 इतकी आमदार संख्या आहे आणि 955 शहरांसाठी 108 इतकी आमदार संख्या आहे. सरासरी तुलना केली तर शहरांच्या तुलनेत गावांकडे आमदार संख्या कमी आहे. यातूनच गावावर झालेला अन्याय सिद्ध होतो. हा विरोधाभास यामुळे आहे की मतदारसंघ रचना ही लोकसंख्येच्या आधारावर केली जाते. मतदारसंघाची रचना ही संयुक्त लोकसंख्या आणि क्षेत्रफळ या दोन गोष्टींचा विचार करून केल्यास ग्रामीण भागावरील अन्याय दूर होऊ शकतो. सरकारने या गोष्टीचा निश्चितच विचार करावा आणि ग्रामीण भागावरील अन्याय दूर करावा असे मला वाटते. या विरोधाभासाचे एक खूप मोठे उदाहरण द्यायचे झाल्यास ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर तालुका फक्त 13 चौरस किलोमीटर इतक्या क्षेत्रफळाचा असून त्यासाठी एक आमदार आहेत आणि आमचा पारनेर तालुका 1930.28 चौरस किलोमीटर असून त्यामध्ये 131 गावे असून तरीसुद्धा नगर तालुक्यातील 41 गावं आमच्या पारनेर 224 मतदारसंघ या मतदारसंघात नगर तालुक्याची 41 गावेसुद्धा जोडली गेलेली आहेत. आमच्या तालुक्यात 131 गावे असताना इथेच ग्रामीण भागावर चाललेले दुर्लक्ष दिसून येते. सरकारने या गोष्टीचा गंभीरतेने विचार करण्याची गरज आहे. मुंबईचं क्षेत्रफळ 6,328 चौरस किलोमीटर असून या क्षेत्रफळासाठी 6,328 चौरस किलोमीटर या क्षेत्रफळासाठी 36 आमदार संख्या आहे आणि या 36 आमदारांपाठीमागे 6 खासदार संख्या ही पण आहे. आणि आमच्या अहिल्यानगरची तुलना केल्यास अहिल्यानगरचे क्षेत्रफळ 17,048 चौरस किलोमीटर असून अहिल्यानगरसाठी फक्त 12 आमदार आणि 2च खासदार आहेत. इथेच ग्रामीण भागावर झालेला अन्याय सिद्ध होतो. त्यामुळे सरकारने जाणीवपूर्वक या गोष्टींकडं लक्ष देऊन ग्रामीण भागावर झालेला अन्याय दूर करावा आणि ग्रामीण भागातील आमदार संख्या वाढवावी. जी परिस्थिती महाराष्ट्र राज्यात आहे तीच परिस्थिती देशामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आधीच शहरी भागामध्ये आमदार संख्या भरपूर असल्यामुळे राहिलेली आमदार संख्या ही ग्रामीण भागात वाढवण्यात यावी.
कायद्यानुसार एक विधानसभा 500 आमदार संख्येपर्यंत वाढवता येऊ शकते. सरकारने याचा नक्कीच विचार करावा आणि राहिलेली आमदार संख्या ही ग्रामीण भागात वाढवावी आणि गावांच्या विकासाला हातभार लावावा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश मिटने नहीं दूंगा. जय जवान, जय किसान.